आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर सत्यजित मुंबईकडे जाण्यासाठी रवाना झाला. राधा, तू आज माझ्या रूममध्ये झोप. तसं पण सत्यजित नाही आहेत, त्यामुळे मला खूप एकटं वाटेल, दुर्वा म्हणाली. तसा सूर्याचा चेहरा बघण्यासारखा झाला आणि त्याचा चेहरा बघून राधाला खूप हसायला आलं. सत्यजित निघून गेल्यानंतर ते चौघे हॉलमध्येच बसलेले होते. अक्का, संपत काका आणि अप्पा आपापल्या खोलीत निघून गेले, कारण त्यांना रात्री लवकर झोपायची सवय होती. सूर्याने तिला काहीतरी नजरेने इशारा केला, पण तिने मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांचा हा नजरेचा खेळ शिवा बघत होता. त्याच्या हातात जरी मोबाईल असला तरी त्याचं सगळं लक्ष मात्र त्या दोघांकडेच होतं. सूर्याचं तोंड बघून त्याला पण खूप हसायला येत होतं. ताई, मी थोडा वेळ त्याच रूममध्ये स्टडी करते. झोपायला हवं तर तुझ्या रूममध्ये येईन. मला एक असाइनमेंट कंप्लीट करायची आहे, राधा म्हणाली. तेव्हा कुठे सूर्याचा चेहरा आनंदाने उजळला. शिवाने मध्येच मैं जोरू का गुलाम हे गाणं म्हणायला सुरुवात केली. तसे ते तिघेही त्याच्या तोंडाकडे पाहू लागले. त्या दोघींना जरी काही समजलं नसलं तरी सूर्याला मात्र बरोबर समजलं होतं की तो त्यालाच टोमणा देतोय. सॉरी हा, ते मी इन्स्टावर रील्स बघत होतो, तो त्याचं हसू दाबत म्हणाला. ठीक आहे, तू तुझी असाइनमेंट कंप्लीट कर आणि मग झोपायला ये. मी दरवाजा उघडाच ठेवते, दुर्वा म्हणाली. दोघी उठून वरती जाऊ लागल्या. सूर्याने जाता जाता परत राधाला इशारा केला, पण ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत निघून गेली.
गुड नाईट, दुर्वा त्या दोघांकडे बघत म्हणाली. गुड नाईट वहिनी, दोघेही ताला सुरात म्हणाले. त्या दोघी निघून जातात सूर्याने मान वळवून शिवाकडे पाहिलं.
काय रे शिवादा, आजकाल तुझ्यातला सिंगर खूपच बाहेर यायला लागलाय.
सूर्या म्हणाला.
ऐक ना, मी आत्ताच एक रील बघत होतो, तर ते गाणं ऐकून मला एक सीन आठवला.
शिवाने सरळ सरळ विषय बदलला.
कोणता सीन?
सूर्या म्हणाला.
असं समज पाटीलवाड्यात कसलं तरी फंक्शन आहे, सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत. दिवाकर मामा राधा आणि कोहिनूर मामीला सोबत घेऊन आलेत. तेव्हा मी कोणतं गाणं प्ले करेन माहितीये?
शिवा म्हणाला.
कोणतं?
सूर्याने विचारलं.
है तू प्यार है किसी और का, तुझे चाहता कोई और है.
शिवा अगदी हातवारे करून ऍक्टिंग करत म्हणाला. तसं सूर्याने डोक्यालाच हात लावला.
आता या गाण्याचा त्या सिच्युएशनशी काय संबंध?
सूर्या म्हणाला.
अरे खूप मोठा संबंध आहे भावा. मला सांग, तू जेव्हा राधाला घ्यायला गेला होतास तेव्हा दिवाकर मामाची रिॲक्शन कशी होती? त्यांनी नक्कीच माझ्याबद्दल विचारलं असेल ना?
शिवा म्हणाला.
हो, त्यांनी विचारलं होतं तुझ्याबद्दल,
सूर्याने सांगितलं.
I knew it. धास्तावलंय म्हातारं,
शिवा हसत म्हणाला.
म्हणजे?
सूर्याला त्याचं बोलणं काहीच समजत नव्हतं.
अरे येड्या, अजून पण तुझ्या डोक्याची अगरबत्ती कशी काय पेटेना?
शिवा त्याच्या भोळेपणावर डोक्याला हात लावत म्हणाला.
कारण तू किती घुमून फिरून बोलतोयस, मला समजेल असं बोल ना.
सूर्या वैतागत म्हणाला.
ठीक आहे, सरळ सरळ बोलतो. आज जर तुझ्याऐवजी मी राधाला घ्यायला गेलो असतो तर दिवाकर मामाने कधीच तिला माझ्यासोबत पाठवलं नसतं. मला बघूनच म्हाताऱ्याच्या फेफड्यात अटॅक आला असता.
शिवा म्हणाला.
ऍक्च्युली हो आ, आज मी पण ते ऑब्झर्व केलं की सासरे बुवा तुला घेऊन जरा जास्तच धास्तावलेत. मी त्यांच्यासमोर येऊन बसलो तरी त्यांचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. त्यांचं सगळं लक्ष दरवाजाकडे होतं. मी त्यांना विचारलं तर मला म्हणे शिवराज आलाय का?
सूर्या म्हणाला.
बघ, याला म्हणतात धाक. म्हणायला दिवाकर मामा भाई आणि तुझे सासरेत, पण तुमच्या पण तुमच्या दोघांपेक्षा तर ते मलाच जास्त घाबरतात.
शिवा एकदम ॲटिट्यूड मारत म्हणाला.
आणि तू असं काय केलंय ज्यामुळे ते तुला घाबरतात?
सूर्याने बारीक नजर करून त्याच्याकडे बघत विचारलं.
मी का? मी काही नाही केलं. मी फक्त त्यांना भासवलं की मी राधामध्ये इंटरेस्टेड आहे.
शिवा म्हणाला.
व्हॉट?
सूर्या जवळजवळ ओरडलाच, कारण त्याला या सगळ्याबद्दल काहीच माहित नव्हतं.
ढेमशा, किती जोरात ओरडतोस रे, कानाचे कर्टन्स फाटले असते ना माझ्या.
शिवा कानात बोट घालत म्हणाला.
कानाचे कर्टन्स नाही, पडदे असतात.
सूर्या त्याला करेक्ट करत म्हणाला.
हा हा, त्याचा बाप तोच.
शिवा बेफिकीरपणे म्हणाला. तसं सूर्याने याचं काहीच होऊ शकत नाही या अर्थाने डोळे गोल फिरवले.
अरे पण तू असं कसं करू शकतोस?
सूर्या म्हणाला.
अबे ओय, तू उलट मला thank you म्हणायला हवं, कारण मी जे केलं ना त्यामुळेच मामाचं तुझ्यावरचं लक्ष हटून माझ्यावर आलंय. त्यामुळे तुझा रस्ता क्लिअर झालाय. मामाने मला किती पण खुन्नस दिली तरी त्याचा मला घंटा फरक पडत नाही, कारण ना मी त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे ना त्याच्या मुलीमध्ये.
शिवा सोफ्यावर आडवा पसरत म्हणाला.
तरीच सासरे बुवा तुला इतके घाबरून असतात, कारण त्यांना वाटतं की तू राधाला पटवण्याचा प्रयत्न करतोयस, म्हणून ते तुला राधाच्या आसपास पण फिरकू देत नाहीत.
सूर्या म्हणाला.
एक्झॅक्टली. आणि त्यांचा संशय माझ्यावर आहे, म्हणून तुझा रस्ता क्लिअर आहे. समजे ब्रो?
शिवा म्हणाला.
वाव यार शिवादा, काय डोकं आहे तुझं,
सूर्या म्हणाला.
हो मग, डोकं कमालच आहे माझं. पोरी पटवण्याचा खतरनाक एक्सपिरियन्स आहे आपल्याला, पण सासऱ्याला पटवण्याचा हा माझा पहिलाच अनुभव आहे. बट don't वरी, तुझ्यासाठी मी हे नक्की करणार.
तू फक्त राधाला सोडायला जाताना मला सोबत घेऊन चल,
मग मामाश्रीची मजा बघ,
शिवा म्हणाला. तसं दोघे एकमेकांना हायफाय देत हसू लागले.
जा आता, तुझी परम सुंदरी तुझी वाट बघते,
शिवा त्याला डोळा मारत म्हणाला.
Thanks यार शिवादा, माझी लव्ह स्टोरी सेट करण्यात तुझा सगळ्यात मोठा हात आहे,
असं म्हणत सूर्याने पुढे होऊन त्याच्या गालावर एक पप्पी दिली.
गपरे कुत्र्या, माझ्यावर इतके पण वाईट दिवस नाही आलेत की मी तुझ्याकडून पप्प्या घेऊ. जिला द्यायची आहे तिला दे, चल निघ इथून,
शिवा त्याला बाजूला ढकलत म्हणाला.
शिवादा, ये पप्पी मुझ पे उधार रही. तुला जेव्हा मनापासून एखादी मुलगी आवडेल ना तेव्हा फक्त मला सांग, मी तुझी पण सेटिंग लावून देईन.
सूर्याने हे म्हणताच अचानक शिवाच्या डोळ्यांसमोर ती बाईकवाली मुलगी आली. पण लगेच त्याने स्वतःला सावरलं आणि सूर्याकडे बघत म्हणाला,
तू तुझ्या सेटिंगकडे लक्ष दे, माझं बघायला मी समर्थ आहे,
तो म्हणाला.
हा चल बाय, गुड नाईट,
असं म्हणत सूर्या वरती जायला निघाला. तितक्यात शिवाने त्याला पुन्हा आवाज दिला आणि त्याच्याकडे बघून म्हणाला,
सूर्या, ती जरी आता तुझी गर्लफ्रेंड असली तरी या घरची पाहुणी आणि वहिनीची बहीण आहे, त्यामुळे तिच्याशी मर्यादा सांभाळून वाग,
शिवा म्हणाला.
येस बाई, नोटेड,
सूर्या हसत म्हणाला. थोडा वेळ शिवा तिथेच मोबाईलवर टाइमपास करत बसला, पण नंतर त्याला खूप बोर झालं म्हणून त्याने टीव्ही ऑन केला. सगळे चॅनल बदलून झाले, पण तिथेही त्याचं लक्ष लागेना. शेवटी वैतागून त्याने टीव्ही बंद करून टाकला.
What the hell यार, कोण होती ती मुलगी? आधीच माझ्या भेजात काही कमी लोचा आहे जे आता ही पण आली तांडव करायला,
तो दोन्ही हातांनी गच्च डोकं पकडत म्हणाला.
दुर्वा नुकतीच फ्रेश होऊन बाहेर आली होती. आज तिला रूम खूप खाली खाली वाटत होती. तसा तो रोजच उशिरा घरी यायचा, पण निदान तो येणार आहे हे तरी तिला माहीत असायचं. त्यामुळे ती त्याची वाट बघायची. पण आज तिला माहीत होतं की तो दोन दिवस येणार नाही, त्यामुळे तिचं मन उदास झालं होतं. अजून दोन तास पण झाले नव्हते त्याला जाऊन, पण आत्तापासूनच त्याची आठवण तिला त्रासदायक वाटू लागली होती. तिने त्याचं कपाट उघडलं आणि त्याच्या प्रत्येक कपड्यांवरून हात फिरवू लागली. अचानक तिचं लक्ष खालच्या एका ड्रॉवरकडे गेलं, जे अर्धवट उघडलेलं होतं. तिथे ड्रॉवर बंद करण्यासाठी खाली झुकली, पण तिचं लक्ष आतमध्ये असलेल्या एका बॉक्सकडे गेलं. तिने तो बॉक्स बाहेर काढला. तो बॉक्स ट्रान्सपरंट असल्यामुळे आतमध्ये असलेले ज्वेलरी बॉक्स तिला लगेच दिसले. Jewellery box? जीत तर त्यांची ज्वेलरी कधीच कपाटात ठेवत नाहीत, सगळं लॉकरमध्ये ठेवतात. मग हे चार बॉक्सेस कसले? तिला प्रश्न पडला आणि कुतूहल म्हणून तिने ते बॉक्सेस ओपन केले. तिला वाटलं की त्यात लॉकेट, ब्रेसलेट किंवा हातातलं कडं वगैरे असेल, पण जेव्हा तिने ते चारही बॉक्स ओपन केले तेव्हा मात्र तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले, कारण त्या चारही बॉक्समध्ये नेकलेस होते आणि हे तेच नेकलेस होते जे तिने त्या शॉपमध्ये पाहिले होते जेव्हा ते दोघं मंगळसूत्र घ्यायला गेले होते. तिने त्यातला एक नेकलेस हातात घेतला. हा तोच नेकलेस होता जो तिला बघता क्षणी आवडला होता. हे सगळे नेकलेस इथे काय करतायत? ती त्या बॉक्सकडे आश्चर्याने बघत म्हणाली. वेडे इथे आहेत म्हणजे नक्कीच जीतने ते विकत घेतले असणार ना? तिचं मन तिच्यावर हसत म्हणालं. हे वेडे आहेत का? ती सुस्कारा सोडत म्हणाली आणि तिने लगेच तिचा फोन हातात घेतला आणि त्याला कॉल लावला.
दुसऱ्याच रिंगला तिचा फोन उचलला गेला.
हॅलो स्वीटहार्ट, मिसिंग मी ना? येऊ का परत?
तिचं हॅलो सुद्धा ऐकून न घेता तो म्हणाला, जीत, आधी तुम्ही मला सांगा, हे चार नेकलेस तुमच्या कपाटात काय करतायत? ती म्हणाली.
Oh, you saw that?
तो म्हणाला, हो, सहजच तुमचं कपाट उघडलं, त्यात मला एक ड्रॉवर ओपन दिसला. मी उघडून पाहिलं तर त्यात मला हे चार नेकलेसेस मिळाले. ती म्हणाली.
Thank God, निदान तू तरी ते कपाट उघडून पाहिलं. मी तर त्याबद्दल विसरूनच गेलो होतो. अगं, आपण जेव्हा तुझं मंगळसूत्र घ्यायला गेलो होतो ना, तेव्हा मी तुला तिथल्या एका नेकलेसकडे बघताना पाहिलं होतं. आता त्यातला तुला नक्की कोणता आवडलाय ते मला माहीत नव्हतं आणि तुला विचारलं असतं तरी तू नकार दिला असतास, म्हणून मी ते पाचही नेकलेस विकत घेतले. एक मी ऑलरेडी देवदर्शनाला जाताना तुला दिला होता आणि हे चार मी हळूहळू करून देणार होतो, बट नंतर मीच विसरून गेलो.
तो म्हणाला. पण हे ऐकून तिचे डोळे मात्र आश्चर्याने मोठे झाले, कारण त्याच्या दृष्टीने जरी ते फक्त पाच नेकलेस असले तरी त्या पाच नेकलेसेसची किंमत काय आहे हे तिला चांगलंच माहीत होतं, कारण तिने त्या शॉपमध्ये एकाच नेकलेसची प्राइस बघून डोळे मोठे केले होते. या साहेबांनी तर पाचही विकत घेतले होते. जीत, अहो ते खूप महाग होते, ती म्हणाली.
नाही, तुझ्या तुलनेत ते कवडी मोल आहेत.
तो म्हणाला. थोड्या वेळासाठी तर ती श्वासच घ्यायचं विसरून गेली. त्याच क्षणी तिला स्वतःच्या नशिबाचा हेवा वाटला.
एंजल,
तो खूप प्रेमाने तिला आवाज देत म्हणाला. तसं तिने डोळ्यात आलेले अश्रू पुसले. हम्म, तिने फक्त हुंकार भरला.
काय झालं रडायला? आवडले नाही का तुला नेकलेस?
त्याने विचारलं.
खूप आवडले, पण इतके महाग नेकलेस घ्यायची काय गरज होती? तुम्ही उगाच पैसे घालवले. या पैशात आपण एखाद्या आश्रमासाठी काहीतरी केलं असतं. मी कुठे मिरवणार आहे हे सगळं घालून? ती म्हणाली. तसा तो तिकडे गालात हसला. तिच्या याच स्वभावावर तर प्रेम जडलं होतं त्याचं. स्वतःच्या आधी इतरांचा विचार करायची. जर्नलिस्ट होण्यामागे तिचा सगळ्यात महत्वाचा उद्देश हाच होता, जनतेची सेवा करणे, त्यांचे प्रॉब्लेम सरकारसमोर मांडणे, त्यांना त्यांचा हक्क मिळवून देणे.
ते काम सुद्धा आपण आपल्याला जमेल तेवढं नक्की करू. पण माझ्यासाठी तू पण तितकीच महत्वाची आहेस. आता एवढी करोडोत एक बायको मिळाली आहे मला, मग तिची सगळी हौस नको का पुरवायला?
तो एकदम चीजी आवाजात म्हणाला. तशी ती खुदकन गालात हसली. कुठे आहात? तिने विचारलं.
कोल्हापूरच्या बाहेर निघालोय, पण आता असं वाटतंय की तुला पण सोबत घेऊन यायला हवं होतं. आत्तापासूनच खूप मिस करतोय मी तुला.
तो म्हणाला. हम्म, नेक्स्ट टाइम नक्की जाऊ. आता तुम्ही स्वतःची काळजी घ्या. लवकर जा आणि लवकर या. मी वाट बघते, ती म्हणाली.
हम्म, बाय, लव्ह you.
तो म्हणाला. बाय, लव्ह you to, असं म्हणत तिने फोन ठेवला. त्याने पण फोन कट केला आणि एकटाच गालातल्या गालात हसू लागला. पण काहीच मिनिटं गेली असतील तितक्यात गाडी अचानक बंद पडली.
काय रे, काय झालं?
सत्यजितने ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या मन्याला विचारलं.
माहीत नाही भाऊ, थांबा बघतो,
असं म्हणत त्याने पुन्हा कार स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी चालूच होत नव्हती.
थांबा, मी खाली उतरून बघतो,
असं म्हणत मन्या दरवाजाला हात लावतच होता. तितक्यात सत्यजित मागून ओरडला.
मन्या स्टॉप, दरवाजा उघडू नकोस, सगळ्या काचा पटकन बंद करून घे.
सत्यजितला आजूबाजूला काही पावलांचा आवाज येत होता.
काचा बंदच आहेत भाऊ, काय झालं?
मन्याने गोंधळून विचारलं. पण तितक्यात त्याला समोर काही माणसं दिसली. सत्यजितचं लक्ष पण त्यांच्याकडे गेलं. अंधार असल्यामुळे त्यांचे चेहरे दिसत नव्हते, पण त्यांच्या अस्पष्ट आकृत्या ते दोघे बघू शकत होते. हळूहळू करून त्या आकृत्या वाढत गेल्या. जणू काही ते लोक चहू बाजूंनी त्यांच्या कारला घेरा घालत होते.
मन्या खाली वाक,
सत्यजित म्हणाला. तसे ते दोघेही खाली झुकले आणि काही सेकंदात त्या कारवर सगळीकडून बुलेट फायर होऊ लागल्या. सत्यजित खाली वाकलेला होता, पण त्या अवस्थेतही त्याच्या डोळ्यांसमोर सगळ्यात आधी दुर्वाचा चेहरा आला. याआधी तो कधीच मरणाला इतका घाबरला नव्हता, पण आज तो घाबरला होता. स्वतःसाठी नाही तर तिच्यासाठी, कारण आता तिचं सगळं आयुष्य त्याच्या भोवतीच फिरत होतं. आणि जर आपल्याला काही झालं तर तिचं काय होईल या विचारानेच तो हादरला होता. बाहेरून गाडीवर बर्फाचे गोळे पडावेत तशा बुलेट्स फायर होत होत्या. कानांचे पडदे फाटतील इतका तो आवाज कर्कश होता. कधी नव्हे ते मन्या सुद्धा आज घाबरला होता.